श्री महालक्ष्मीची कहाणी. ऐका महालक्ष्मी तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्याच्या दोन बायका होत्या. पाटमाधवराणी ती आवडती व चिमादेवराणी ही नावडती. त्या राजाचा शत्रू नंदबनेश्वर राजाच्या पाठीस लागला होता. तो काही क्षणी उडे, काही क्षणी बुडे, क्षणी अंतराळात जाई, क्षणी पाताळात जाई. त्यामुळे राजा त्रस्त झाला होता. एके दिवशी राजाने नगरातील सर्व लोकांना बोलवून आज्ञा केली की नंदवनेश्वराला पकडून मारा. लोक त्याला शोधायला निघाले. त्याच नगरात एक म्हातारीचा लेक होता. तो आपल्या आईला म्हणाला, आई, मला भाकरी दे, मी राजाच्या शत्रूला मारायला जातो. म्हातारीने त्याला भाकरी दिली आणि सांगितले, तू गरिबाचा पोर, चार पावले पुढे जा, झाडाआड ती वाळली भाकरी खा, म्हणजे लोक तुला बघणार नाहीत आणि हसणार नाहीत. म्हातारीचा लेक भाकरी घेऊन निघाला. सगळ्यांच्या पुढे गेला. संध्याकाळ झाली. सर्व लोक घरी आले. राजाचा शत्रू त्यांना सापडला नाही. म्हातारीचा लेक परत नाही आला. पुढे मध्यरात्री काय झाले? नागकन्या देवकन्या तिथे आल्या. महालक्ष्मीचा वसा वसू लागल्या. म्हातारीच्या लेकाने त्यांना विचारले, बाई बाई, यांनी काय होते? त्यांनी सांगितले, पडले झडले सापडते, मनी चिंतिलेले कार्य होते. ते ऐकून तो देखील त्यांच्याबरोबर वसा वसू लागला. पूजा केली, घागरी फुंकल्या. पहाटेस उत्तर पूजा केली. तशी पहाटेस महालक्ष्मी माय कोल्हापुरात जाती जागती झाली. तसा नागकन्या देवकन्यांनी आशीर्वाद मागितला, तसा म्हातारीच्या लेकानेही मागितला. देवीने त्यालाही आशीर्वाद दिला. देवी अदृश्य झाली. म्हातारीचा लेक घरी आला. दुसऱ्या दिवशी राजाचा शत्रू मरून पडलेला होता. राजाने चौकशी केली. म्हातारीचा लेक सगळ्यांच्या मागे होता. लोक म्हणाले, त्याला विचारा. राजाने त्याला बोलवून विचारले, नंदबनेश्वर कोणी मारला? यावर तो म्हणाला, राजा, तो देवीच्या वराने मेला. राजाने प्रश्न केला, कोणती देवी? त्याने सांगितले, महालक्ष्मी. तिने मला आशीर्वाद दिला. देवी म्हणाली, राजाचा शत्रू मरेल, तुला अर्धे राज्य मिळेल, अर्धे द्रव्य भांडार मिळेल, तुझे नवललाट नाव होईल. नंतर तातू घेऊन मी परत आलो. म्हातारीच्या लेकानं राजाला घडलेली सर्व हकीकत सांगितली. वसा वसला, पूजा केली, घांगरी फुगल्या, हे सर्व काही सांगितलं. राजाने त्याचे नवलवाट नाव ठेवले. त्याला सर्व काही दिले. राणीने नवलवाटाला म्हणजे म्हातारीच्या लेकाला बोलावून घेतले. त्याला महालक्ष्मीचा वसा कसा वसावा म्हणून विचारले. त्याने तातू दाखवला आणि सांगितले, अश्विन मास येईल, पहिल्या अष्टमी 16 सुतांचा तातू करावा. दुर्वा, फुले, हळद, कुंकू घेऊन देवीची पूजा करावी. धूप दीप दाखवावा. नैवेद्य दाखवून कहाणी करावी. तातू हातात बांधावा. याप्रमाणे अश्विन मासी अष्टमीला तिने हे व्रत केले. पुढे काय झाले? राजा पाटमाधव राणीच्या महाली आला. राजाने तिच्या हातात बांधलेला तातू पाहिला. तो म्हणाला, माझे घरी हारे बहु तोरे बहु कांकणे बहु, हा कसला तातू, तोडून टाक. पुढे रात्र झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी दासी महाल झाडू लागली. तिला कचऱ्यात राणीने टाकलेला तातू सापडला. तिने तो नवलवाटास नेऊन दिला. इतक्यात काय चमत्कार झाला. नवलवाटात चिमणदेवी राणी भेटली. तिने तो तातू मागितला. तेव्हा तो म्हणाला, उचशील मातशील, घेतला वसा टाकून देशील.
तेव्हा चिमादेव राणी म्हणाली, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. हे ऐकून त्याने तो तातू तिला देऊन वसा मागितला. पुढे अश्विन मास आला. पहिली अष्टमी आली. त्या दिवशी काय चमत्कार झाला. देवी महालक्ष्मी म्हातारीचे रूप घेऊन पाट माधव राणीच्या महाली आली. तिला कुठेही वताची तयारी दिसेना. तिने राणीला विचारले, आज तुझ्या घरी काय आहे? राणीने उत्तर दिले, काही नाही. म्हातारीला राग आला. तिने चिमादेव राणीच्या महाली आली. पुढे पूजेचे साहित्य पाहिले. महालक्ष्मीचा मुखवटा सापडला. तिने विचारले, चिमादेव राणी, आज तुझ्या घरी काय आहे? तिने सांगितले, आई, आज माझ्या घरी महालक्ष्मी येणार आहे. राणी तिच्याकडे पाहू लागली. तिला तिच्या रूपात एक कुमारिका दिसली. नंतर सुहासिनी दिसली. अखेर एक वृद्ध स्त्री दिसली. राणीने तिच्या चरणावर मस्तक ठेवले आणि त्या म्हातारीला न्हाऊ घातले. पितांबर नेसायला दिला. चौरंगावर बसायला दिले. राणीने तिची पूजा केली. धूप दीपाने ओवाळले. नैवेद्य अर्पण केला. घागरी पुंगल्या. पहाटेच लक्ष्मी माय कोल्हापुरात जाती जगती झाली. तेव्हा राणी म्हणाली, आई, मला आशीर्वाद दे. आणि पाटमाधव राणीला निरोप धाडला की राजा राणीला घेऊन येत आहे, तिला तू सामोरी ये. तशी ती फाटके लुगडे नेसली, केस मोकळे सोडले, कपाळी मळवट भरला, खापर डोक्यावर घेतले आणि ओरडत किंचाळत पुढे येऊ लागली. राजाने विचारले, ओरडत किंचाळत कोण येत आहे? शिपायांनी सांगितलं, महाराज, तुमची राणी सामोरी येत आहे. तेव्हा राजाने हुकूम केला, तिला रानात नेऊन मारून टाका. आणि चिमादेव राणीला घेऊन राजवाड्यात आला. इकडे शिपायांनी पाटमाधव राणीला अरण्यात नेली. राजाचा हुकूम सांगितला. ती रडू लागली. शिपाई म्हणाले, बाई बाई, आम्ही तुझ्या हातचे खाल्ले आहे. आम्ही तुला मारणार नाही. तू जा, आम्ही तुला सोडून देतो. पुन्हा तू या राज्यात येऊ नकोस. तिला सोडून शिपाई नगरात आले. महालक्ष्मीच्या कृपेने चिमादेव राणी व राजा सुखाने राहू लागले. पाट माधव राणीची दुर्दशा झाली. ती दुर्दैवाच्या फेऱ्यात सापडली. तिला कुठेच थारा मिळेना. ती खूप हिंडली. तिथे जाई तिथे लोक तिला हाकलून देत. अखेर ती अरण्यात निघून गेली. तिथे एक गुंफा दृष्टीस पडली. तिथे ती राहिली. गुंफेतील ऋषीने तिला आधार दिला. ती झाड सारवण करी, पूजेची सर्व तयारी करी. 12 वर्षे तिथेच राहिली. ऋषीने अंतर्ज्ञानाने ओळखले की या बाईवर महालक्ष्मीचा कोप आहे. ऋषींनी तिच्याकडून महालक्ष्मीची पूजा करून घेतली. रात्री घागरी फुकल्या. पहाटे महालक्ष्मी माय कोल्हापुरात जाती जाती झाली. तसा राणीने आशीर्वाद मागितला. देवी रागावली नाही. ऋषीने देवीजवळ क्षमा मागितली. तिने देवीजवळ पदर पसरला.
देवीने तिला उपशाप दिला. या झाडाखाली पाय धुण्यास पाणी ठेव, चंदनाची उटी ठेव. राजा उद्या इथे येईल, तहानलेला असेल. त्याचे शिपाई पाण्याचा शोध घेत येतील. ते ही सगळी तयारी बघतील व राजाला घेऊन येतील. दुसऱ्या दिवशी राजा तेथे आला. पोटभर फराळ केला, पाणी प्यायला, कापुरी विडा खाल्ला. पुढे राजाने शिपायांना विचारले, या सगळ्यांना पाटमाधव राणीच्या हातचा वास कसा आला? त्यावर शिपाई म्हणाले, महाराज, आम्ही तिच्या हातचे खाल्ले आहे, म्हणून आमच्याने तिला मारवले नाही. आम्ही तिला रानात सोडून दिले. तसा राजा म्हणाला, तसं असेल तर तुम्ही तिचा शोध घ्या. शिपाई तिच्या शोधार्थ निघाले. ऋषींच्या गुंफेजवळ आले. त्यांनी तिला पाहिले. राजाला येऊन सांगितले. राजा ऋषींच्या गुंफेत आला. ऋषींनी ओळखले. राणीला राजाच्या स्वाधीन केले. उभयतांनी ऋषीला नमस्कार केला. ऋषीने त्यांना आशीर्वाद दिला. राजाने तिला रथात घेतले. आपल्या नगरी घेऊन आला. रथ बाहेर उभा केला. चिमादेव राणीला निरोप धाडला, आता पाटमाधव राणीला घेऊन येत आहे, तिला तू सामोरी ये. चिमादेव राणी पितांबर नेसले, अंगावर अलंकार घातले. नगरच्या कुमारिका सुवासिनींना बरोबर घेतल्या आणि वाजत गाजत ती सामोरी आली. राणी चिमादेवीला पाहून राजा आनंदित झाला. त्यांनी पाटमाधव राणीला सांगितले, तू जर अशीच त्यावेळी सामोरी आली असतीस तर तुला 12 वर्ष हाल अपेष्टा सोसाव्या लागल्या नसत्या. राणी गप्प बसली. राजाने चिमादेव राणीला उचलून रथात घेतले आणि तो राजवाड्यात आला. सुखाने राज्य करू लागला. त्यांना महालक्ष्मी प्रसन्न झाली, तशी तुम्हा आम्हा प्रसन्न हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम नमः शिवाय.